2019ला अमित शहा यांनी शब्द फिरवला असं म्हणून उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यासोबत युती केली होती. कोरोनाच्या दरम्यान हे सरकार चांगलं काम करत होतं असंही जनतेचं म्हणणं आहे. पण नंतरच्या काळात आमचं राष्ट्रवादीशी जमत नाही, आम्हाला राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे निधी उपलब्ध करून देत नाही, अशा अनेक कारणांमुळे एकनाथ शिंदे यांच्यासह काही आमदार बाजूला झाले आणि त्यांनी शिवसेनेवर दावा ठोकला. पण नंतरच्या काळात खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे असे एक सूर समाजात पाहायला मिळाला. अर्थात या फुटीमुळे कुठेतरी पारंपरिक कट्टर शिवसैनिक दुखावला गेला. अजित पवार एकनाथ शिंदे सोबत आले असले तरी कुठेतरी हिंदू मतांची बेरीज आणि निवडणुकीत प्रचारासाठी स्टेजवर लागणारा ठाकरे बाणा आपल्याजवळ नाही याची जाणीव भारतीय जनता पक्षाला झाली आणि त्यांनी राज ठाकरे यांना आपल्यामध्ये सामावून घेण्याची भूमिका घेतली असं बोलल्या जात आहे. पण राज ठाकरे नेमके कोणत्या कारणासाठी पाहिजे हा प्रश्न अनेकांच्या मनात अनुत्तरितच राहतो. या संदर्भातच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. लोकसभा निवडणुकीचे वारं सुरू झालं. पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी अर्ज देखील दाखल होत आहेत. असं असूनही महाविकास आघाडी म्हणा किंवा महायुती म्हणा यांनी सगळ्या जागा अजून स्पष्ट केलेल्या नाहीत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत MIM आणि वंचित एकत्र आली होती आणि या युतीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल पाहायला मिळाला होता. यांनी कित्येक लाखांच्या घरात मतं या युतीने घेतली होती. विशेष म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने घेतली होती. आता मतांची झालेली विभागणी पाहता याचा फायदा कुठेतरी भारतीय जनता पक्षाला झाला होता असं बोलल्या गेलं. त्यामुळे मतांची विभागणी न होता भाजप सरकारला पाडण्यासाठी, त्यांच्या जागा निवडून न येण्यासाठी महाविकास आघाडी सक्षम होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण गेल्या लोकसभा निवडणुकीनंतर वंचित आणि MIM युती तुटली आणि दोन्ही पक्ष वेगळे झाले. आजच्या घडीला वंचित एकटे आहे. जरी आघाडी झाली नाही तरी स्वबळावर ते लढतील, ज्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो असं बोललं जातं. पण जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जोडली गेली तर मतांची विभागणी होणार नाही. त्यातच जर राज ठाकरे यांनी स्वबळावर निवडणूक लढवली तर त्याचाही मोठा फटका विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणात बसू शकतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे राज ठाकरे यांची सभा विलक्षण प्रभाव टाकणारी असते. त्यांच्या सभेला होणारी गर्दी, त्यांची वक्तृत्व शैली ही महाराष्ट्राच्या मनात अधोरेखित आहे. तसंच बाळासाहेब ठाकरे यांची छबी अनेक जण राज ठाकरे यांच्यामध्ये पाहतात. आता याच गोष्टीचा फायदा महायुतीला व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष आग्रही आहे असं बोललं जातं. पण जिथे अगोदरच जागा वाटपावरून अनेक वाद चालू आहेत ते पाहता राज ठाकरे यांना सोबत घेणं आणि त्यांच्या पक्षाला आपल्या कोट्यातून जागा देणं कुठेतरी न पचणारं आहे अशी ही चर्चा आहे. पण राज ठाकरे यांना कमीत कमी जागा म्हणजे अगदीच 2 किंवा 3 जागांवरच समाधान मानावे लागू शकतं. कारण की राज ठाकरे म्हणजे मनसे यांनी जागा नाही तर सभा घ्याव्यात आणि मतांची बेरीज ही महायुती सरकारला करून द्यावी अशी एक भूमिका भारतीय जनता पक्षाची दिसून येते. आता राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले आहेत, त्यामुळे राजकीय तह कसे करायचे हे त्यांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे अर्थातच कमी जागा घेणार असले तरी कुठूनही किती सभा घ्यायच्या त्यावरही ते आत्ताच ठाम भूमिका घेतील, कारण 2-3 जागेच्या बदल्यात सगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा होईल याची शक्यता कमी आहे आणि सगळ्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाला फायदा व्हावा असं पाऊल कदाचित राज ठाकरे उचलणार नाहीत. म्हणून महाराष्ट्रात एकूण किती सभा घ्यायच्या त्याचं गणितही आत्ताच ठरवलं जातंय का असाही प्रश्न निर्माण होतो. आता याचा महायुतीवर किती सकारात्मक परिणाम होतो हे आगामी काळात दिसून येईलच, पण अर्थातच या सगळ्या बैठका केवळ लोकसभा पुरत्या मर्यादित नसणार आहेत. त्यामुळे विधानसभेसाठी राज ठाकरे यांची मोठी खेळी असू शकते असंही बोललं जात आहे. आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.